पुण्याच्या संगीतप्रेमींसाठी एक खास आनंदाची बातमी. ए. आर. रहमान यांच्या चेन्नईतील प्रसिद्ध कॉलेजमध्ये शिक्षण घेतलेली आणि त्यांच्या अनेक कॉन्सर्ट्समध्ये आपली कला सादर केलेली पुण्याची प्रतिभावान गायिका मृणाल रणधीर यांचा TheMagic हा भव्य कार्यक्रम 30 मार्च रोजी पुण्यात आयोजित करण्यात आला आहे. या संगीतमय संध्येला पुण्यातील नामवंत कलाकार त्यांच्या गायनाला साथसंगत करणार असून विशेष आकर्षण ठरणार आहे प्रसिद्ध गायक जितेंद्र भूरूप यांची उपस्थिती. तर संगीतप्रेमींनो, ही जादुई संध्याकाळ अनुभवण्याची संधी चुकवू नका.
तर आजपर्यंत मी 5 शोज केले लता मंगेशकरांचे आणि मी पुण्याच्या ऑडियन्सकरता ते फ्री शोज केले पूर्ण. आणि प्रत्येक शोला माझा मी मेन म्हणजे लाईव्ह शोला माझा जास्त हे असतो, कराओके ट्रॅक वगैरे मी माझा त्यात विश्वासच नाही. लाईव्ह शो म्हणजे खर्च खूप असतो. प्रत्येक वेळेस एका शोला मला मिनिमम किमान 1.5 लाख रुपये खर्च होतो. आता हा जो कन्सेप्ट आहे आशा the magic, आता याला मला म्युझिशियन्स हे आता लता मंगेशकरांचा शो अगदी 4-5 म्युझिशियन्स घेऊन छान करता येतो, परंतु आशाचे cabaret songs, peppy songs, sentimental, romantic याला संगीताचा एवढा भरणा असतो म्युझिकचा की तेवढे म्युझिशियन घ्यावेच लागतात. तर मी अगदी कसं तरी करत 12 म्युझिशियन्स किमान घेतले. तसे लागतात खूप 25-30, परंतु मी 12 म्युझिशियन्स घेतलेले आहेत आणि याचा खर्च जवळजवळ 2.25 ते 2.5 लाख रुपये खर्च आहे. तर तिकीट शो त्याकरता मी ठेवलेला आहे ह्या, आणि नॉमिनल तिकीट ठेवलं आहे, जास्त नाही, 500 रुपये आणि 300 रुपये असं, आणि बाल्कनीचं 200 रुपये.
हे कुठे मिळेल तिकीट?
आणि तिकीट मिळेल बघा तुम्हाला बुक माय शोला तिकीट मिळेल. अजून 30 तिकीट घर एक पुण्यातलं आहे जे ऑपरेट करतात, धनंजय पुरकर म्हणून आहेत पुण्यातले, त्यांच्याकडे बुकिंग पण स्टार्ट झालेले आहेत, बऱ्यापैकी बुकिंग पण झालेलं आहे. आता उर्वरित कोणाला हवे असतील तर ते शेवट शेवट
थिएटर.
बालगंधर्वला 30 तारखेला रात्री 9 वाजता शो आहे.
सगळ्यांनी.